दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ह्या बघा, आमच्या इथं बाहेर ह्या बघा कशी काय दिवाळी साजरी करतात माणसं. ह्या बघा, तर प्रत्येकाच्याच घरोघरी एक आनंदाचा दिवस असतोय बरं का. दिवाळी म्हणल्यावरती वर्षातनी एकदाच, म्हणजे प्रत्येक सण हे वर्षातनी एकदाच येतात, पण दिवाळी हा एक असा सण आहे की आपण इतका आनंदाने साजरा करतो की ही काय अशा लाईटिंगी फिटिंगी घरोघरी लावलेल्या असतात, रांगोळ्या, लई ना भारी वाटते. बाहेर निघाल्यावर लई एकदम मन प्रसन्न होतं या. तर आता सगळ्यांच्या घरी एक आनंदाचा दिवस आहे, पण मला इकडं लई दुःख झालं या. आता मला दुःख ह्या गोष्टीचं झालं या. तर ह्या बघा, शौर्य आणि आर्या. तर ही जी बॅग आहे ही आहे ना आर्याची नाही बरं का, ही बॅग ह्याची आहे, ही आपली रद्दी कपडे आहेत. आता तुम्ही म्हणताल शांत का बसली, तर शांत मला फोन आला एक, त्यामुळं मी शांत झाली. त्या बघा इकडे शौर्याची पण बॅग भरली. आता शौर्य आर्या ह्या बघा इकडे कपडे पण काढून ठेवलेले आहेत. ह्या बघा आहे का घालण्यासाठी. तर आता तुम्ही म्हणताल की फोन कट झाला आणि व्हिडिओ पण कट झाला. तर ह्या बघा इकडे त्यांनी कपडे सुद्धा काढलेली आहेत. आणि ह्या संध्याकाळचा टाईम आहे बरं का, तर संध्याकाळच्या टायमाला ही बघा इकडे चाललंय त्याचं काय काम काय माहिती. बघा आता आर्याचं काय चाललंय या. तर हे बघा आर्या सोलून ठेवती लसूण, म्हणजे मला भाजीसाठी लसूण देते या सोलून. आणि इकडं तांदूळजाची भाजी, मी तांदूळचं नाही, हा चवळे आहे, तांदूळजाचं बारीक पान असतात, ह्या चवळे आहे, मोठी मोठी पानं आहेत. इकडं कोथिंबीर अजून नीट करायची, पण माझी पण गडबडच चालली आहे आणि फटाकड्यामुळं कदाचित तुम्हाला एखादा शब्द माझा ऐकायला नाही येणार बरं का. तर बघा सांगायचं एवढं आहे. ह्या बघा इकडं भात केला आहे मी, भात केला आहे आणि इकडं डाळ लावली शिजायला. आता ह्याला जेवायला देणार आहे शौर्य आर्याला. आता मेन मुद्द्यावरती येते. मेन मुद्दा म्हणजे हा असा की मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं या, आपलं शौर्य आर्या आज गावाला निघाल्यात. हे काय गावाला कुठे तर आजोळाला निघाल्यात सुट्ट्यांना 2-3 दिवस. आणि न्यायला माझं चुलता येणार आहे बरं का, त्यांना उद्या जाणार होती, पण माझ्या चुलत्याचं काहीतरी काम होतं पुण्यामध्ये, म्हणजे ते दररोज कामाला येतात पुण्यामध्ये, पण इकडं काहीतरी काम होतं. मग आल्यावरती मग माझा चुलता म्हणला कशाला वहिनीला पण इकडं ये ये जा जा नाही का, येण्या जाण्याचा परत त्रास, त्यापेक्षा मी संध्याकाळी जाताना त्यांना घेऊन जातो. त्या बघा शौर्य आर्या आपली निघालेली आहे. बाळा कसं वाटतं या गावाला चालला या?
चांगलं वाटतंय.
मग मला करमल का इथं आता?
करमल की.
का मला कसं काय करमल तुमच्याशिवाय? हा?
मला आता तू पण ये की.
नको बाबा, मी नाही येत, नको. आर्या तुला करमल का?
थोडं करमल, थोडं नाही करमला.
का?
तू नसला.
मग मग माझ्याशिवाय तुम्ही निघाला या, मग मम्मीला म्हणताय का की मग?
ये की मम्मा तू पण.
हा?
मी म्हणतोय की.
हा, मी म्हणतोय की कशाला तुम्ही म्हणताय हा? आता मी नाही जात बरं का, तर मी गेले नाही तर तर काय होईल आता, मी का नाही जात तर मी गेले की मग ह्यांचं खाण्यापिण्याचं लय अवघड होते, म्हणून मी जाईना, बाकी काही नाही. तर घरातली म्हणले तू पण ये, पण आता जीवावरती दगड ठेवून मी शौर्य आर्याला आज पाठवते ना, कारण की मी कधी नाही पाठवत बरं का त्यांना असं कुठं, पण माझ्या आई अजून घरातली सगळी लोक लय जीवापाड लक्ष ठेवतात पोरांवरती, म्हणून मी पाठवते, बाकी काही नाही. तर चला आता शौर्य आर्याला आपल्या जेवाय देते, जेवण करून त्यांना पाठवणार आहे, कारण माझ्या चुलत्याला जायला जवळजवळ आमच्या तिकडं गावाला जायला 10-11 वाजतील त्यांना. तिथून त्यांचं काहीतरी मधी म्हणजे कात्रच काम पण आहे, तिथून ते काम आवरून मग त्यांना 10-11 वाजतील घरी जायला. मग हे उगाचच उपाशी तापाशी थांबायची, तशी ती घालत्याला खायला, पण आपलं म्हणलं घरचं जेवण नाही का. मी सहसा पोरांना बाहेरचं जेवण देत नाही ना काय खायला, त्यांना पण माहिती आहे, म्हणजे घरात सगळ्यांना माहिती आहे पोरांना जास्त बाहेरचं नाही हो जेवण, आपलं असेल ते चटणी भाकर घरातलंच, त्यामुळं. तर चला मी यांना जेवण वाढते. ह्या बघा निघाली शौर्य आर्या. ह्यांना दोघांना असं झालंय कधी आम्ही गावाला पोचल. आता इथं कसं 24 तास घरामध्ये असत्यात, गावाला कसं मोकळ्या मैदानात त्यांना खेळता येतंय, म्हणून त्यांना गावाला लय आवडतंय जायला.